Tiwasa येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र शेंदुर्जना बाजार येथे पोळा सणाचे औचित्य साधून व श्री संत अच्युत महाराज यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त 2 सप्टेंबर रोजी ऋणउतराई सत्कार समारंभ हा आगळावेगळा उपक्रम श्री क्षेत्र शेंदुर्जना बाजार येथील ग्रामस्थ मंडळींनी आयोजित केला होता. यामध्ये श्री क्षेत्र शेंदुर्जना बाजार गावातील ज्या लोकांनी गावाकरिता मदत दिली, तसेच ग्रामसेवा हीच ईश्वर सेवा असे मानणारे गरिबातील गरीब घटक व रुग्णसेवक सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच भारत देशाच्या सीमेवरील संरक्षणार्थ आपल्या जीवाची पर्वा न करता फक्त देशाकरिता अहोरात्र संरक्षण करणारे वीर जवान सुधाकर चौधरी, गोपाल मेश्राम, मनोज वाढोणकर, देवीदास देवगडे आदींचे संपूर्ण परिवारासह जाहीर सत्कार करण्यात आले. तसेच कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीत असलेले कृषी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोळ्यामध्ये असलेल्या नाना तऱ्हेने सजविलेल्या बैल जोडींचे निरीक्षण करून त्यामधून 3 क्रमांक निवडले. त्यापैकी प्रथम क्रमांक राजेंद्र गांधी, द्वितीय क्रमांक विनोद गवडी, तृतीय क्रमांक अमोल ढोक यांच्या बैल जोडींनी पटकाविला. तसेच या कार्यक्रमांमध्ये 1991 ते 92च्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी माजी शिक्षक वृंदांचाही सत्कार केला. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर अनिल पंत सावरकर, BR Waghmare, विद्यार्थी संघटनेचे माजी अध्यक्ष श्री दुधाट, होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर चौधरी तसेच इतर मान्यवर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संत अच्युत महाराज यांच्या जीवनावर PhD करणारे साजिद शाह यांनी केले. या कार्यक्रमामध्ये गावातील सर्व लोकांनी एकात्मतेने एकत्र येऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पाडला. त्याचे आयोजन समितीचे देवीदास देवगडे, सुनील बोडखे, गजानन देवडे, किशोर निमकर, अनिल निमकर, अरविंद गवडी, राजेंद्र कुरळकर, बंडूराम बागडे आदींनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. रामचंद्र मुंदाने, vidarbha news, Tiwasa.